नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या TET परीक्षेत किती विद्यार्थी जे होते हजर राहिले होते, किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्याच्या आधी बघा, आपल्याकडे OO अकॅडमीमध्ये महासेट आणि अंगणवाडी सुपरवायझरच्या बॅचेस ज्या आहेत त्या आपण चालू केलेल्या आहेत. अंगणवाडी सुपरवायझरची जी बॅच आहे ती 1 डिसेंबर 2025 रोजी चालू होणार आहे. त्यामध्ये बॅच फीचर्स तुम्हाला काय काय अवेलेबल होणार आहेत, तर जुन्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांचं विश्लेषण केलं जाणार आहे. सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज तुमच्या घेतल्या जातील. तसेच ई बुक नोट्स ज्या PDF फॉर्ममध्ये आहेत त्यासुद्धा तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधाही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील आणि जर एखाद्या वेळेस काही कारणामुळे तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा केव्हाही पाहू शकता. आणि ही जी बॅच आहे त्याची ऑफर फीस किती आहे बघा, 2000 रुपये. त्यासोबत बघा ICDS कायदे व पोषण अभियान या विषयासहित ही जी बॅच आहे ती चालू केलेली आहे. त्यानंतर महासेट एक्झाम मध्ये सुद्धा पेपर 2 ची परिपूर्ण तयारी तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे. त्यामध्ये सुद्धा हे जे सगळे बॅच फीचर्स आहेत ते तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. चला बघूया, महाTET जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, तर 4 लाख विद्यार्थ्यांची TET परीक्षा. राज्यात TET परीक्षा रविवारी 23 तारखेला 23 नोव्हेंबर रोजी सुरळीत, शिस्तबद्ध व पारदर्शक पद्धतीने पार पडली. यासाठी एकूण 4,75,669 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. ठीक आहे, म्हणजे 4,75,669 विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं. त्यापैकी 4,46,730 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, म्हणजे ते हजर राहिले होते. आणि 28,939 विद्यार्थी आहेत ते गैरहजर राहिले होते, त्यांनी परीक्षा दिली नाही. तर एकूण किती 94% विद्यार्थ्यांनी TET परीक्षा जी आहे ती दिलेली आहे. ठीक आहे, तसेच बघा TET परीक्षेच्या दरम्यान काय आढळून आलेलं आहे, तर नांदेड जिल्ह्यातील एका केंद्रावर 2 विद्यार्थी आणि बीड जिल्ह्यातील एका केंद्रावर 6 विद्यार्थी सातत्याने चर्चा करून प्रश्नांची उत्तरे लिहित असल्याचे CCTV मधून दिसून आले आहे. बघा, यावेळेस कडक नियम खूप कडक केले होते. CCTV लावला होता, त्यानंतर फोटो व्ह्यू, कनेक्ट व्ह्यू या पद्धतीने फेसचं जे रिकग्निशन आहे ते केलं होतं. तर त्यामध्ये 6 विद्यार्थी सतत चर्चा करून पेपर लिहित होते असं CCTVतून दिसून आले होते. बघा, त्यानुसार समवेक्षकांना इंटरनेटद्वारे संपर्क करून प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका समवेक्षकाकडे घेऊन संबंधित 8 विद्यार्थ्यांना तात्काळ परीक्षा केंद्राच्या बाहेर जाण्यास सांगितले. तसेच रीतसर चौकशी करून नियमानुसार प्रशासकीय कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे, असेही परीक्षा परिषदेने स्पष्ट केले आहे. ठीक आहे, चला, राज्यभरातील 37 जिल्हा स्तरावर मुख्यालयाच्या ठिकाणी एकूण 1423 केंद्र निश्चित केले होते. ठीक आहे, असे इथे वेगवेगळे कुठे कुठे कोणकोणती कुठे कुठे परीक्षा झालेली आहे आणि किती विद्यार्थी प्रेझेंट आणि अबसेंट राहिलेले आहेत ते सगळे आकडे दिलेले आहेत. ठीक आहे, एकूण किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली तर 4,46,730 इतक्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. ठीक आहे, असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचबरोबर तुम्हाला यापैकी कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करून आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. Thank you.